आता दोन प्रश्न याच्यामध्ये उत्पन्न होतात ह्या गोलमेज परिषदेनंतर, की जसं तुम्ही सांगितलं की ठीक आहे, आमचा जरांगे पाटलांना विरोध नाही आहे, हे आपण मान्यही केलं की जरांगे पाटलांना तुमचा विरोध नाही आहे, अर्थात ज्या मराठा समाजाच्या नोंदी नाही आहे त्यांचं काय, हा प्रश्न अर्थात समोर आलेला आहेच. आणि कुठलंही आंदोलन हे समजा 100% कुठल्याही टप्प्यामध्ये यशस्वी होत नसतं असं जरांगे पाटलांच्या लोकांकडूनही सांगितलं जातं. तुमच्यावरती दुसरा आरोप हा होतो की जरांगे पाटील मागील 2 वर्ष हे आंदोलन मोठं करत असताना किंवा हे आंदोलन चालू असताना जे लोक तिथे गोलमेज परिषदेला होते हे लोक मागील 2 वर्ष कुठे होते, हा एक मोठा आरोप होतो. म्हणजे हे सगळे अभ्यासक आतापर्यंत कुठे गायब झाले होते, हे सगळे अभ्यासक कुठल्या बिळात लपलेले होते, असे बऱ्याच प्रकारचे आपण कमेंट्स म्हणा किंवा पोस्ट म्हणा समाज माध्यमांमध्ये ऐकतो. तर गोलमेज परिषदेमध्ये तुम्ही होतात, तुमच्यासोबत बाकीचेही लोक होते, हा आरोप तुमच्यावरचा जो आहे की इतके दिवस तुम्ही कुठे होतात, याचा काय उत्तर द्याल तुम्ही?
असा प्रश्न ते मला नाही करू शकत, कारण पहिल्या शिष्टमंडळात मी गेलोय, त्याच्यानंतर
म्हणजे परिषदेतल्या बाकीच्यांना करू शकता,
बाकीच्यांचं मला माहीत नाही ना, बाकीचे कोण जात होतो, कोण येत होतो, कोण सोबत होतो, कोण विरोध करत होतो, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
अच्छा, हा हा हा, हम्म
कुणाचे <coughs> हेतू काय होते, कोण कशासाठी करत होतं, त्याच्यावर मला काही घेणं देणं नाही.
हम्म हम्म हम्म, बर,
मला एकच माझं म्हणणं आहे की मी पहिल्या शिष्टमंडळात होतो.
हम्म हम्म
गॅलक्सीला ते ॲडमिट असताना माझे एक दोन मित्र, पत्रकार मित्रांनी मला बोलवलं की तुम्ही एकदा जरांगे पाटलाशी चर्चा करा.
हम्म
मी 2-3 वेळा गेलो, भेट झाली नाही. एकदा दोनदा भेट झाली, रात्री 12-12 1-1 वाजता आम्ही चर्चा पण केल्या.
हम्म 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 हम्म, बर,
त्यांना जे ऐकून घ्यायचं त्याच्यावर त्यांनी उत्तरं दिली नाहीत, माझं ऐकून घेतलं, त्याच्यावर त्यांनी रिॲक्शन काही दिलेली नव्हती. तेव्हा मला वाटलं की यांना आता आपल्या सल्ल्याची गरज वाटत नाही, हरकत नाही, यांच्याकडे सल्लागार आहेत, होऊ शकतं.
हम्म हम्म
वाशीत मी एका मित्राच्या फोनवरून त्यांना बोललो, तर ते मला म्हटले 150 वकील समोर आहेत आणि असं असं ठरलंय.
हम्म,
मी म्हटलं पाटील, मला एवढंच सांगायचं आहे, तुम्हाला पुढे जायचं नाही जायचं, काय आश्वासन घ्यायचं काही नाही, तुमचा निर्णय तुम्ही घेणार आहेत, आंदोलन तुम्ही करतायत, मी तुम्ही काय करावं हे मी तुम्हाला सांगणारच नाही आहे, तो तुमचा प्रश्न आहे.
बरोबर, हम्म हम्म
पण या अधिसूचनेत काही नाही आहे.
हम्म हम्म
नातेवाईकाच्या ऐवजी सगळे सोयरे असं केलंय, याचा उद्या वट हुकूम काढल्यावर काहीही होणार नाही.
हम्म
1% सुद्धा, अर्धा पर्सेंट सुद्धा, पॉईंट सुद्धा फायदा नाही होणार, असं मी त्यांना तेव्हाही सांगितलं होतं.
हम्म
आता या GR वर माझं स्पष्ट मत आहे, या GR मधून काही म्हणजे आजपर्यंत जे GR होते, 2004चा GR आहे, 23चा म्हणजे 7 सप्टेंबर 23चा GR आहे.
हम्म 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 हम्म
आणि आता तोच GR फक्त 42 पुरावे ग्राह्य धरायच्या ऐवजी हैदराबाद गॅजेटियर 43वा पुरावा ग्राह्य धरावा.
हम्म, हम्म.
पण हैदराबाद गॅजेटियरमध्ये काही नाही का, हैदराबाद गॅजेटियरचा आणि त्या GRचा काहीच संबंध नाही.
हम्म.
कारण त्याचं कारण असं आहे की हैदराबाद गॅजेटियरमध्ये सांख्यिकी आकडेवारी आहे की या जिल्ह्यात एवढे कुणबी होते, एवढे मराठा होते, एवढे हे होते, एवढे ते होते.
संबंध नाही आहे. बरोबर. हम्म, हम्म.
याचा अर्थ ते हेच होते, कसं सिद्ध करायचं?
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे त्या GR सरकारनं तरी सांगावं, म्हणजे विखे पाटलांनी किंवा फडणवीसांनी किंवा त्यांच्या सल्लागारांनी सुद्धा सांगावं की याचा आणि याचा कसा संबंध लावायचा ते सांगा.
हम्म, हम्म, हम्म.
कुठल्या अधिकाऱ्यांना, त्यांचे जे एक्सपर्ट आहेत, समजा SDM ते काढतायत ना, तर SDMनं सांगावं आपल्याला येऊन, कुठल्याही त्यांच्या, हे दोन SDM सांगतायत की असं असं होतंय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मी लाईव्ह चॅलेंज केलंय ना की कुणीतरी येऊन सांगावं की मी जे बोलतोय चुकीचं आहे, मी जे सांगतोय ती चूक आहे, कुणीही सांगावं, तिथं मी माफी मागायला तयार आहे, आपली चूक असेल तर ओके, जाहीर माफी मागतो म्हणेन, बुवा चुकलं माझं, पण असं होत नाही ना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.